Mumbai coastal road, मुंबईच्या वाहतुकीला गती देणारा एक नवीन मार्ग. लवकरच लोकार्पण होत असलेल्या या एकूण मार्गाचा पहिला टप्पा मुंबईकरांसाठी खुला होईल. बीएमसीने ग्रीन मुंबईचे विजन डोळ्यासमोर ठेवत या मार्गातील रिक्लेम केलेल्या जमिनींवर सौंदर्यीकरणासाठी प्राथमिक लँडस्केपिंग योजना आखण्याची तयारी सुरू केली आहे. पाहुयात हे अतिरिक्त प्रॉमिनॉड नेमके कसे सजवण्यात येतील. बीएमसीने कोस्टल रोड लगत सुमारे 70 हेक्टर सार्वजनिक मोकळ्या जागांसाठी विशेष योजना आखली आहे. नेपेन्सी रोडवरील प्रियदर्शनी पार्क, जेथे मरीन ड्राईव्हचे कोस्टल रोड बोगदे निघतात, तिथून या मोकळ्या जागा सुरू होतात आणि वरळीच्या पॉइंट पर्यंत, जिथे कोस्टल रोड एका पुलानं वांद्रे वरळी सी लिंकला जोडला जात आहे, तिथपर्यंत या मोकळ्या जागा विस्तारलेल्या आहेत. कोस्टल रोडचे ब्रीच कॅन्डी ते वरळीपर्यंत 7.5 किलोमीटरचं अखंड विहार क्षेत्र आहे. अंदाजे 1000 कोटी रुपये खर्चाच्या या लँडस्केपिंग प्रकल्पासाठी जून महिना अखेरीपर्यंत निविदा प्रक्रिया सुरू होईल, तर पावसाळ्यानंतर ही कामं प्रत्यक्षात सुरू होतील. हे काम पूर्ण होण्याचा अंदाजित कालावधी वर्ष 2025 अखेर निश्चित करण्यात आलाय. मुंबईतील सागरी मार्गावर तयार होत असलेल्या या प्रकल्पामुळे मरीन ड्राईव्ह सारखाच एक सुंदर नव्याने तयार झालेला सागरी किनारा मुंबईकरांना वापरास मिळणार आहे. मरीन ड्राईव्ह प्रमाणेच वरळी ते प्रियदर्शनी या मार्गावर 7.5 किलोमीटरचा नवीन विहार मार्ग मुंबईकरांसाठी खुला होईल. हा मार्ग आत्ताच्या मरीन ड्राईव्ह पेक्षा देखील मोठा असणार आहे. या मार्गावर cycle track, garden, marine drive प्रमाणेच बसण्याच्या जागा तयार करण्यात येतील. अंदाजे 70 हेक्टर हरित क्षेत्र निर्मितीमुळे प्रदूषण देखील कमी होण्यास मदत होईल आणि मुंबईकरांचं जीवनमान सुधारेल. या हरित क्षेत्रात सायकल ट्रॅक, सार्वजनिक उद्यान, जॉगिंग ट्रॅक, खुले प्रेक्षागृह इत्यादी प्रस्तावित करण्यात आलंय. या विहार मार्गावर येण्यासाठी पार्क ते सागरी मार्ग असे भूमिगत मार्ग देण्यात येणार आहेत. असे एकूण 20 भूमिगत मार्ग असतील. 300 ते 400 मीटरवर हे सार्वजनिक भूमिगत मार्ग असतील. तर असा हा मुंबईच्या सौंदर्यात भर घालणारा सागरी किनारा मुंबईकरांसाठी पर्वणीच ठरणार आहे.